हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे पाच वाजले. आज थोडा लवकर उठला, चार वाजताच उठला होता. अलाराम चारचा लावला होता, कारण की एडिटिंग करायची होती ना व्हिडिओची, त्यामुळे. आज आहे आपल्या डेली चॅलेंजिंग व्हिडिओचा बारावा दिवस. तर सर्वांना गुड मॉर्निंग. माझी सुरुवात होते बकरीच्या वाड्या झाल्यापासून. आत्ताच बकऱ्या बाहेर सोडल्या सर्व. इकडे हे बघा, इकडे सोडल्या बकऱ्या पूर्ण. हे इकडे बाहेर उभे आहे, तोपर्यंत मी वाडा झाडून घेतो आता.
आज आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, या खेड्यातल्या येड्याकडनं. तर मकर संक्रांतीनिमित्त सर्व मित्र घरीच होते ना, म्हणून आम्ही पण मारुती मंदिरावरती आले, ब मारुती दादा, बजरंग दादा यांचं दर्शन घ्यायला. खूप लांब आहे, आमच्या शेतात मंदिर आहे तिकडे लांब. हे बघा. ओ आले बरोबर रस्ता. हो ओ पिल्लू पे. जय श्रीराम. आता इकडे मारुती मंदिरासाठी दर्शनासाठी आले होते, बजरंग दादा यांच्या दर्शनासाठी. घरून येताना तरी फुल एनर्जी होती, आता तर असं वाटतंय की कुठे बसायला भेटेल ना, एकदम आरामात चालायची पण इच्छा होत नाही, पूर्ण एनर्जी डायरेक्ट लॉसमध्ये डायरेक्ट. <laughs> केवढे डिल्ल्यासारखे चालताय ते.
Hi guys.
अजून तर अर्ध बाकी अजून. आजच्या ब्लॉगमध्ये काही आपला जास्त व्हिडिओ नाही आहे, कारण आज तर म्हणजे तब्येत खराब होती, तर घरीच झपला होता मी, तर त्याच्यामुळे झपला होता. तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये जास्त काही नाही, फक्त आता संध्याकाळी वाजले पाच वाजले, तर आता एक फेरी शेताकडे मारून येतो.
रस्त्यानं जाताना काही भेटो नको भेटो, पण फुकटाची पावडर मग मात्र नक्की भेटते. हे पहा आता ट्रॅक्टर गेलं ना तर केवढी माटी उडाली डायरेक्ट, एकदम डेंजर अशी माटी उडते direct, Original direct.
Original makeup.
<laughs> तर आता पोहोचला आहे वावरात आला इकडे. तर तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आजच्या लाईव्ह पण तुम्ही पूर्ण बघितलं यासाठी धन्यवाद, thank you. तर आपल्या इथपर्यंत आता आपल्या व्हिडिओला बघतच आले तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. हे पहा ढोरं येत आहे आता. आज सर्व म्हणजे संक्रांत आहे ना, तर सर्व म्हणजे शेतकरी जे आहे ते घरी येत आहे लवकर. शेतात तर जाणं तर काही सुटणार नाही, त्यामुळे तर ते गेलेच होते सर्व शेतात, पण आता सर्व घरी येत आहे. हे बघा, धन्यवाद. तुम्ही आता सर्व इथपर्यंत व्हिडिओ बघतच आले तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला नवीन असाल तर, आणि आपल्या तीस दिवसाच्या चॅलेंजला सपोर्ट नक्की करा.